श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना आणि तुमचे सर्व चांगले इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. तर बघा, आपल्याला ना काही ना काही असे नेगेटिव्ह थॉट्स येतात कधी कधी. खूप आपण विचार करतो, आपल्याला असं वाटतं कोणी काय केलंय का, काही करणी बाधा झाले का आपल्यावर, असे आपल्याला नकारात्मक विचार येत राहतात. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात अशी वेळ येते जेव्हा आपल्याला खूप नकारात्मकता वाटते, खूप नेगेटिव्ह वाईब्स असतात, ते आपल्याला अनुभवायला भेटतात. खूप नेगेटिव्हिटी वाटते, कोणीतरी आपल्याला काही केलंय का किंवा बाहेरची काही बाधा लागली आहे का, का माझ्या घरात सारखी नेगेटिव्हिटी आहे, का सारखं माझं कटकट होतो, माझं आणि माझ्या नवऱ्याचं पटत नाही किंवा घरातल्यांचं कोणासोबत पटत नाही आहे, असं का होतोय, असं आपल्याला सारखं वाटत राहतं. बऱ्याच स्वामी भक्तांना हे अनुभवायला अशी वेळ आपल्या आयुष्यात येते. तर मी तुम्हाला एक चांगलं मोहरीचं उपाय सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पिवळी मोहरीचा उपाय सांगणार आहे. पिवळी मोहरी ही खूप चांगल्या गोष्टींसाठी तिचा उपयोग होतो. पिवळी मोहरी जी आहे ती मल्टीपर्पज आहे, जी नेगेटिव्ह असतं जे काय एनर्जी शोषून काढतं आणि घरात पॉझिटिव्हिटी आणते. पिवळी मोहरी बघा, तुम्हाला कुठल्याही दुकानात, किराण्याच्या दुकानात सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आता पिवळी मोहरी जी आहे ना ती आता बघा, घरात जर तुमचं 36चा आकडा आहे, तुमचं तुमच्या नवऱ्यासोबत पटत नाही, तुम्ही तुमच्या माहेरी आहात किंवा तुम्हाला तुमच्या घरातल्यांशी पटत नाही आहे, बघा असं जर वातावरण तुमच्या घरात असेल आणि ही नेगेटिव्हिटी बाहेर काढायला तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. 40 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे, हा उपाय करायचा आहे. तुम्हाला पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे आणि तुम्हाला कालभैरव अष्टकमचं पाठ करायचं आहे. पिवळी मोहरी हातात घेऊन तुम्हाला कालभैरव अष्टकम आणि वल्गा स्तोत्रम म्हणायचं आहे. इतकी प्रभावी सेवा आहे ना, तुम्ही 40 दिवस करून बघा, नक्की तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल. कालभैरव अष्टकम का? कारण तुमच्या घरात जे काही काही करणी वगैरे काही असेल ते सर्व नेगेटिव्हिटी घरातून बाहेर काढतं. खरंच घरातली नेगेटिव्हिटी बाहेर काढण्यासाठी तुम्हाला रोज तुम्ही 40 दिवस ही सेवा करून बघा, रोज तुम्हाला 11 वेळा कालभैरव अष्टकम आणि 11 वेळा वल्गला स्तोत्रम तुम्हाला पाठ करायचे. वल्गा स्तोत्रम तुम्हाला जर पाठ करायला थोडं प्रॉब्लेम होत असेल किंवा थोडं डिफिकल्ट वाटत असेल तर तुम्ही यूट्यूबला लावू शकता आणि स्वतः श्रवण करायचं आहे. 11 वेळा वल्गा स्तोत्रम आणि 11 वेळा कालभैरव अष्टकम आणि तुम्हाला पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे. नित्यसेवेच्या ग्रंथात सुद्धा तुम्हाला कालभैरव अष्टकम आणि वल्गा स्तोत्रम मिळून जाईल. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावून ठेवायचं आहे, पण श्रवण आपल्याला सुद्धा करायचं आहे. ही सेवा खरंच खूप प्रभावी आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, सुतक, मानसिक धर्म वगैरे आला तर ते 4-5 दिवस तुम्हाला स्किप करायचं आहे, त्याच्यानंतर परत तुम्हाला चालू करायचं आहे. असं तुम्हाला 40 दिवस करायचं आहे. तुम्हाला जर तुम्ही बाहेर जात असाल तर तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, सेवा चालेल. आणि सेवा केल्यानंतर तुम्ही सकाळी करून सुद्धा तुम्ही बाहेर जायचं असेल तुम्ही जाऊ शकता. सकाळी करा, संध्याकाळी करा. बघा, उजव्या हातात आपल्याला मोहरी ठेवायची आहे आणि आपल्याला 11 वेळा कालभैरव अष्टकम आणि 11 वेळा वल्गला स्तोत्रम म्हणायचं आहे. त्यानंतर जी ती मोहरी आहे ती थोडी थोडी असं मोजून नाही, जेवढं असे 2-3 दाणे म्हणा, प्रत्येक रूममध्ये, हॉल असेल तर हॉलमध्ये चारी कॉर्नरला, चारी कोपऱ्याला दिवाल्याच्या आपल्याला टाकायचं आहे. परत बेडरूममध्ये सुद्धा चारी बाजूला तुम्हाला कोपऱ्यामध्ये ते मोहरी टाकायचे. 2 बेडरूम असेल, 3 बेडरूम असेल, जेवढं पण असेल थोडं थोडं तुम्ही सगळीकडे पूर्ण घराला चारी बाजूच्या कॉर्नरला तुम्हाला ते टाकायचे. टॉयलेट बाथरूम सोडून तुम्हाला घरात प्रत्येक कोपऱ्यामध्ये ते टाकायचे. आणि घेताना मोहरी थोडी जास्तच घ्या, जरी ती उरली तर तुम्ही एका डब्यात ठेवू शकता. त्यानंतर बघा, जर तुम्ही कुठल्याही सेक्टरला जॉब करताय, जॉबमध्ये आता प्रत्येक फील्डमध्ये बघा अंडर प्रेशर आपल्याला काम करावं लागतं. काय प्रेशर असेल, बॉसचं प्रेशर असेल, तिकडे कटकट होत असेल, चिडचिड होत असेल, पगार चांगला आहे पण जॉब्स बोलतात ना, जॉब करायची इच्छाच होत नाही, पगार चांगला असून सुद्धा कामाला जायचं इच्छा होत नाही, कारण खूप चिडचिड कटकट हे सर्व असतं. तर तुम्ही काय करू शकता, ही सेवा तुम्हाला 40 दिवसाची करून ते जे आहे मोहरी आहे ती ज्या दिशेला तुम्ही कामाला जाताय त्या दिशेला थोडंसं तुम्हाला ते टाकायचं आहे. खूप प्रभावी सेवा आहे, करून बघा. त्यानंतर घरात जर काय जास्त प्रॉब्लेम असतील, म्हणजे पैशा रिलेटेड, फायनान्शियल रिलेटेड किंवा नवऱ्याचा जॉब किंवा बिझनेस आहे, तर बिझनेसमध्ये बोलतात ना सक्सेस मिळत नाही आहे, तर किंवा कोणाची अशी नजर लागलेली असते, सर्व व्यवस्थित चाललं आहे आणि आता अचानक आपलं थोडं थोडं कमी होत चाललं आहे, असं जर काय वाटत असेल तर घरचा जो कर्ता व्यक्ती किंवा एखाद्याला वाटतं ग्रहच खराब आहेत, माझं व्यवस्थित काय होत नाही, कामं व्यवस्थित होत नाही आहे, खूप अडचणी येत आहेत, काही प्रॉब्लेम्स जॉब रिलेटेड असो, स्वतःचा बिझनेस असो, असे काही तुम्हाला प्रॉब्लेम्स येतात की सक्सेस होत नाही. बघा, आपण कष्ट तर खूप करतो, त्याच्यासोबत आपल्या नशिबाची साथ असणंसुद्धा खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तुम्ही दर शनिवारी हा उपाय करू शकता. तुम्हाला हातात पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला क्लॉकवाईज ओवाळायचं आहे असं, आणि त्यानंतर तुम्हाला ती जी मोहरी आहे तुम्ही 5 वेळा ओवाळा आणि नंतर जी मोहरी आहे ती तुम्हाला बाहेर टाकायची, घराच्या बाहेर टाकायची. बघा, घराच्या बाहेर टाकताना कोणाला त्रास होणार नाही, कोणाचं बोलतात ना, कोणी चालताना किंवा ते ओलांडलं जाणार नाही, कारण आपला त्रास आपण दुसऱ्यांना देऊ नये, असं करायचं नाहीये. किंवा कोणाच्या दारात फेकायचं नाहीये. आपल्यामुळे कोणाला त्रास झालेली, आपल्यामुळे जर दुसऱ्यांना त्रास होऊन जर आपण कुठली सेवा करतोय तर ती कधीच फलदायक जात नाही. त्यापेक्षा तुम्ही डस्टबिनमध्ये टाका, चालेल. तुम्ही बाहेर एक डस्टबिन ठेवा, त्याच्यात टाका, किंवा पुढे थोडं जाऊन काही झाड वगैरे असेल तर तिकडे तुम्ही टाकू शकता, जेणेकरून कोणाला दुसऱ्यांना त्रास होणार नाही, ह्याची काळजी घ्यायची आहे तुम्हाला. हा उपाय तुम्ही दर शनिवारी करू शकता. जोपर्यंत तुम्हाला त्याचा अनुभव येत नाही तोपर्यंत तुम्ही करत राहा. काही सेवा वगैरे नाही, फक्त तुम्हाला मोहरी घ्यायची आणि ओवाळायचे सुतावरून आणि ते टाकायचे. हा करून बघा, खूप प्रभावी सेवा आहे, खूप प्रभावी उपाय, तुम्हाला त्याचा अनुभव नक्की येईल. अशा प्रकारे तुम्हाला उतारायचं आहे आणि ते टाकताना मी कृपया करून परत सांगते, कोणालाही आपले जे निगेटिव्ह आहे, आपल्या जे नकारात्मक शक्ती आहे ते दुसऱ्यांना जाऊ नये, दुसऱ्यांना त्याचा त्रास होऊ नये, ह्याची काळजी नक्की घ्या. कोणाच्या दारात किंवा अशा जागेवरती, रस्त्यावर वगैरे, किंवा डायरेक्ट आपण कॉरिडॉरमध्ये फेकून टाकलं, कोण आपल्या आजूबाजूवाले चालतात ते ओलांडलं जातो, त्यांच्यावर ते काही परिणाम व्हायला नको, त्यांना आपल्यामुळे काय त्रास व्हायला नको, ह्याची काळजी घ्या. आणि थोडं जमेल तर थोडं बाहेर जाऊन टाका, जिथे कोणाला पाय वगैरे लागणार नाही, किंवा तुम्ही डायरेक्ट एक छोटासा डस्टबिन ठेवा बाहेर, तुम्ही डायरेक्ट उतारा, तुमचा स्वतःचा उतारा काढून तुम्ही डस्टबिनमध्ये टाकलं तरीही चालेल. आणि बघा, काही लोकांचा असं जरी प्रॉब्लेम असेल की बरकत होत नाही. बघा, काही काही लोकांना लाखो रुपये पगार असतो तरी त्यांचं मन त्यांना असं नाही, पैसेच नाही उरत त्यांना, काही घ्यायचं असेल तरी त्यांच्याकडे पैसे नसतात. आणि बघा, काही लोक 10-12 हजार रुपये पगार असतो तरी त्यांचं पूर्ण महिना व्यवस्थित चालतो आणि छान आनंदात असतात, कसंच त्यांना टेन्शन नसतं. असं जर तुमच्यासोबत होत असेल तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. तुम्हाला गुरुवारी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे, गंगाजलनी छान धुवून काढायचे. गंगाजल नसेल तर तुम्ही साध्या पाण्याने धुतलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला सकाळी हा उपाय करायचा आहे.
शक्यतो सकाळीच करा, संध्याकाळी करू नका. तुम्हाला काय करायचं आहे, गंगाजलनी छान धुवायचं आहे आणि त्याला थोडं सुकवायचं आहे. ते सुकल्यानंतर तुम्हाला कोरा कपडा घ्यायचा आहे, पिवळा कपडा घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही ती पिवळी मोहरी टाका, त्याच्यावर थोडंसं भीमसेक कापूर टाका. स्वच्छ कपडा घ्या, पिवळा कपडा घ्या छान, आणि त्याच्यावर तुम्ही पिवळी मोहरी टाका आणि एक भीमसेक कापूर टाका आणि मग त्याची आपण छोटीशी पोटली करायची मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला, बाहेरच्या नाही, आतमध्ये घर प्रवेश करतो ना आतल्या बाजूला, मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला, मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला वरती. आता हा माझा दरवाजा आहे, ही वरची भाग आहे, ठीक आहे. वरती राईटला नाही लेफ्टला नाही, एकदम मधोमध सेंटरला तुम्हाला एक खिला किंवा खिल्ल्यासारखे बघा चिपकवायचे आता भेटतात स्टिकर, ते चिपकवून तुम्हाला ती पोटली तिथे तुम्हाला त्या खिल्ल्यामध्ये तुम्हाला जी पोटली तुम्ही केली ती तुम्हाला अडकवायची आहे. याचं तुम्हाला मी कारण सांगते. बघा, कुठल्याही प्रकाराचं नकारात्मकता घरात माणूसच घेऊन येतो आणि ती नकारात्मकता पूर्ण घरभर पसरते. आणि जेव्हा तुम्ही ती पोटली अडकवून ठेवलेली असतात, जेव्हा तुम्ही बाहेरून आत येतात तर ती जी नकारात्मकता आहे ती बाहेरच राहील, ती घराच्या आत नाही येणार. आणि भीमसेन कापूरचं सुद्धा तेवढंच प्रभावी उपाय आहे. भीमसेन कापूरचं सुद्धा प्रभावी फायदा आहे. जी काही नेगेटिव्हिटी असेल, कुठला माणूस काय विचार आणि कुठे कटकट ऑफिसमध्ये वगैरे आपण खूप अशी नकारात्मकता आपल्या मनात विचार असतात, ते घेऊन आपण घरात येतो तर ते घराच्या बाहेरच राहणार. कारण आपण बघा, हा आपला मुख्य दरवाजा आहे आणि इकडे आपण ते लावलं, मग आपण त्याच्या खालून जातो, मग ती जी नेगेटिव्हिटी आहे ती बाहेरच राहणार, ती आपल्या घरात नाही येणार आणि घरभर नाही पसरणार. ह्यात तुम्हाला कुठलीही सेवा नाही करायची, फक्त तुम्हाला पिवळ्या कपड्यामध्ये, स्वच्छ कपड्यामध्ये पिवळी मोहरी टाकून भीमसम कापूर टाकून एक ते तुम्हाला लावून द्यायचे मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला. आणि महिन्यातल्या कुठल्याही गुरुवारी दर महिन्याला तुम्ही ते चेंज करू शकता. अशा प्रकारे तुम्ही करा, खरंच खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून बघा, त्याचा चांगला अनुभव तुम्हाला नक्की मिळेल. मी तुम्हाला सांगते, पिवळ्या मोहरीचे खूप चांगले फायदे आहेत. अतिशय ही छोटीशी माहिती पण खूप महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.